तो hello guys, welcome to my new blog. तर कसे तुम्ही, स्वागत आहे परत आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो होतो केस कापायला. आपल्या लय वाढलं होतं, म्हणलं जरा कापून टाकावं. लय मोठं डोकं आणि जर जर वाटत होतं. पहिलं आलो पेट्रोल पंपावर, पंपावरनं तेल घेतलं. त्याच्यानंतर गेलो कर्वेनगरमध्ये थांबलो, मित्राचं वेट करत, तो पण येत होता संघ. मग काही त्याला घेतलं आणि चल निघालो. मग काय तर म्हणलं पहिलं मला रिचार्ज मारायचं, फोनचं रिचार्ज संपलं आहे. म्हणलं चल मग पहिलं रिचार्जच मारू मग जाऊ. मग काय पहिलं गेलो त्याचं रिचार्ज करलं, रिचार्ज दुकानावर. तर रिचार्ज दुकानावर येऊन थांबलो. मग तो आता रिचार्ज मारत बसलो. हे बघा, हे तर कर्वेनगरमध्ये येऊन थांबलो, रिचार्ज मारले, रिचार्ज मारले तर थांबले. मग काय त्याच्यानंतर आम्ही पुढे जायला कंटिन्यू केलं. मग आलो. तर तुम्ही बघू शकता आता आपण इथं फुलदेशपांडे गार्डन पाशी आलो आहे. बघा आपल्या साईडला ते पलीकडच्या साईडला फुलदेशपांडे गार्डन आहे. आपण हे सिंहगड रोडने पुढे पुढे चाललो आहे. मग काय त्याच्यानंतर इथं येऊन थांबलो बघा सिग्नलवर, त्याच्या पुढच्या सिग्नलवर. तर सिग्नलवर बघितलं पोलीस तर नाही ना, पोलीस धरले की परत वांदे होतील. मग काय पुढचं जर्नी स्टार्ट केलं कंटिन्यू जायचं. आज आपण चाललो होतं विवेवाडीत केस कापायला. ते तुम्हाला दाखवतो कुठं चाललं कुठं नाही विवेवाडीत. तर तुम्ही व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा. आपली ब्लॉग कसं वाटतं कसं नाही ते कॉमेंट करून पण सांगा, नाही का तुम्हाला आवडते का नाही माझं ब्लॉग, कसं वाटतंय कसं नाही ते पण सांगा सगळे आपल्या ब्लॉगमध्ये. तर काय आपण जात होतो हळूहळू कंटिन्यू केलं जायचं. तर यो बघा आपण सारसबागेपाशी येऊन थांबलो, सारसबागेच्या सिग्नलवर. यो बघा इथलं सगळे नाजरे कसं आहे कसं नाही. मग काय पलीकडे आहे आपला सारसबाग. मग काय इथं थांबलो, इथलं सिग्नल सुटलं. मग काय पुढचं जर्नी केलं इथनं पण स्टार्ट कंटिन्यू जायचं. मग काय इथलं कात्रजचं सिग्नल आहे बिबवेवाडीतलं. मग तिथं येऊन थांबलो. इथनं आपल्याला आता पुढं सरळ जायचं. मग इथनं पण काय सिग्नल सुटलं, इथनं पण निघालो आता आपण, इथनं पण पुढं निघालो. मग काय यो यो रस्ता जसं क्रॉस केलं का इथनं या सिग्नलवरनं वर टर्न घ्यायचं. इथनं टर्न घेतलं तर यो बघा आपण कुठं आलो, तुम्हाला तुम्हाला दाखवतो. यो बघा मेट्रो जेंट्स पार्लरमध्ये. यो तुम्हाला नाव माहिती असेल इंस्टावर सनवाई ऑफिशियल यांचे अकाउंट आहे. यो आपला हेअरकट करणार होता, तर तुम्हाला सगळे दाखवतो नाही का. मग काय तर ते तुम्हाला दाखवलं नाही, जरा दिवाळीचं गर्दी होतं म्हणून. मग काही कट करून निघालो. मग बघा आपलं फायनल लुक कसं आहे कसं नाही. मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट करून सांगा.